नमस्कार, मी फाल्गुनी पुष्पराज गायकवाड. आपलं Vruttant Jilha News मध्ये स्वागत आहे. पाहूया शहरातील ताज्या.
अंबरनाथ जय हिंद कोऑपरेटिव्ह बँकेचा 1000 कोटीचा व्यवसायाचा टप्पा पार. ठाणे जिल्ह्यातील अग्रगण्य बँक म्हणून ओळखली जाणारी अंबरनाथ जय हिंद कोऑपरेटिव्ह बँक यांनी सन 2024-2025मध्ये एक मोठं यश मिळवलं आहे. बँकेने तब्बल 1000 कोटी रुपयांचा व्यवसायाचा टप्पा पार केला आहे. बँकेची स्थापना 21 जून 1985 रोजी झाली असून संस्थापक अध्यक्ष श्री विलास देसाई यांच्या नेतृत्वाखाली ही बँक सातत्याने प्रगती करत आहे. बँक पारदर्शक व्यवहार, ठेवीदारांचा विश्वास आणि आपुलकीने सेवा देण्याचा ब्रीदवाक्यानुसार काम करत आहे. संस्थापक अध्यक्ष विलास देसाई यांनी सांगितले की, एक नंबर आहे बँक आणि एक नंबरच राहणार. आमच्या गावामध्ये आम्हाला कोणतेही प्रतिस्पर्धा राहणार नाही, अशी परिस्थिती निर्माण करू.
एकदम आनंदाची गोष्ट आहे. माझ्या आयुष्यामध्ये मला वाटत होतं की ज्या संस्थेला मी जन्म दिला आहे, अशी एक तरी संस्थेने 1000चा टप्पा गाठावा आणि ऑलमोस्ट अंतिम आपण इतकं वय झालं आहे आपलं, जे काय असेल ते एक्स्ट्रा अशा वेळेला तर झालं तर ते पाहायचं होतं आणि ॲक्सिडेंटली या लोकांनी करून दाखवलं ते. आता काय नाही, आता ते जोरात जातील.
इथपर्यंत पोहोचायला किती काय संघर्ष करावा लागला?
20 वर्ष, 20 म्हणा किंवा 25 म्हणा. संघर्ष म्हणजे एका वेळेला अशी परिस्थिती होती की आम्ही जवळजवळ झिरोला आलो होतो, झिरोवरून नॉर्मलला आलो, नॉर्मलवरून वाढत गेलो आणि अशा संदर्भात थोडक्यात म्हणजे माझी वाटचाल तर गल्लीपासून दिल्लीपर्यंत होती आणि मग सगळ्या वाटेतून जावं लागतं ना. बरं, या ठिकाणी संबंध वेळ चालत नाही, बाकीच्या गोष्टी पण असतात. आता मला माझ्या जे काय आवडीच्या गोष्टी आहेत त्याच्यासाठी मला वेळ द्यायला भरपूर वेळ आहे.
तर आता पुढचं टार्गेट काय असेल?
टार्गेट एक नंबरवर आहे बँक आणि एक नंबरवरच राहणार. आम्हाला या गावामध्ये कोणीही प्रतिस्पर्धी नसणार अशी परिस्थिती आम्ही आणणार बस. आम्हाला ब्रांचेस बिंचेस जास्त काढायचे आहेत असं काय, आम्हाला स्टेट बँक आम्ही होऊ शकत नाही, छोटी आहोत आम्ही. लोक म्हणतात तुम्ही जर मार्केटमध्ये आलात IPO BPO घेऊन, तर आमच्या शेअरची किंमत आहे 25 रुपये, 1025ला आम्ही विकू शकतो.
पुढचा टप्पा आता शेड्यूल बँक आणि नेट बँकिंग.
आता कुठल्याही दिवशी आम्ही शेड्यूल बँक होऊ शकतो, आम्हाला काही प्रॉब्लेम नाही. 1000 करोड आम्ही क्रॉस केलेले नाही, आमचं ओन फंड्स पण जवळजवळ 700 कोटी क्रॉस झालेले आणि एक हायटेक बँक आहे. तुमच्या माहितीसाठी सांगतो की अंतर्गत दृष्टीने आम्ही विचार केला आहे तर एक संस्था आहे मोठी, जी तुम्हाला तुम्ही पेपरात वाचता, अम्ब्रेला ऑर्गनायझेशन म्हणतात. तर अम्ब्रेला ऑर्गनायझेशनने त्याची एक महत्त्वाची मिटिंग याच बँकेत झाली आणि त्या त्या मिटिंगला बँकिंग क्षेत्रातली वरिष्ठ मंडळी हजर होती, म्हणजे जे ऑल इंडियाचे अध्यक्ष आहेत वगैरे वगैरे, मोठ्या मोठ्या 100 कोटीच्या किंवा 1000 कोटीच्या बँका ज्यांची 100-100 वर्ष झालेली आहेत, अशा हजर होत्या अशा व्यक्ती. त्या मीटिंगमध्ये रिझर्व्ह बँकेचे डायरेक्टर पण होते सगळ्या. त्यांनी आमची बँक निवडलेली आहे, 1000 कोटीची बँक की जी सगळ्या प्रकारचं कसं देऊ शकते आणि तीच एक रोल मॉडेल म्हणून आम्हाला दाखवणार आणि मग ते इतरांनी त्याची कॉपी करायची. त्या दृष्टीने आम्ही आता आमचा प्रयत्न चालू आहे. बघूया आता किती आम्ही पुढे जातो, किती राहतो, कुठे राहतो. आता सध्या ज्या पद्धतीने चाललाय आपला देश वगैरे वगैरे, तर खूप चेंजेस होत आहेत. त्या चेंजेसला आम्हाला पहिल्यांदा जाऊन पोचायचं आहे. कारण काय, जे चेंजेस होतात रिझर्व्ह बँक जे करतं ते आम्हाला इम्प्लिमेंट करावे लागतात. त्या दृष्टीने आम्ही त्या पॉईंटला आहोत. एक दोन तीन गोष्टी सोडल्या तर आमच्याकडे आम्ही नेट बँकिंगचा फार विचार करत नाही, कारण अडचणी खूप असतात. छोटी आहोत आम्ही त्या मानाने आणि आम्हाला प्रायव्हेट बँक करायची नाही. लोक म्हणतात आम्हाला तुम्ही प्रायव्हेट बँक होणार का, स्मॉल स्केल बँक म्हणतात ना, तसं आम्हाला व्हायचं नाही. आम्हाला कोऑपरेटिव्ह बँक म्हणूनच राहायचे.
आपल्या इन्व्हेस्टर आणि ग्राहकांना काही विशेष संदेश देणार आहे?
कुछ नाही, त्याला सांगा, एवढं सांगा, आम्ही इतके मजबूत आहोत, तुम्ही काही घाबरू कारण दुनिया काय उलटी झाली तरी जैन बँक is strong.
बातम्या पाहण्यासाठी Vruttant Jilha News चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा.